नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Astro Abhiraj या वास्तू आणि आध्यात्मिक चॅनलवर. आज आपण एक असा उपाय जाणून घेणार आहोत जो शतकानुशतक लोकांच्या अनुभवावर आधारित आहे. होय, तो म्हणजे फक्त 2 लवंग ठेवण्याचे गुपित उपाय. वास्तुशास्त्र सांगतं, लवंग म्हणजे केवळ मसाला नाही तर धन, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जेचं आकर्षित करणारं शक्तिशाली घटक आहे. लवंगचं वास्तुशास्त्र महत्त्व. लवंग अग्नितत्वाचं प्रतीक मानलं जातं. यामध्ये असलेले सुगंध ऊर्जा घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करते. ज्या घरात लवंग नियमित वापरली जाते तिथं दारिद्र्यता, वाईट दृष्टी आणि काळे प्रभाव टिकत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार लवंग तत्व घरातील पूर्व दिशा आणि ईशान्य कोपरा सक्रिय करते. ही दिशा म्हणजे लक्ष्मीचे प्रवेशद्वार मानले जाते. म्हणूनच योग्य ठिकाणी ठेवलेली लवंग तुमचं नशीब उजळवते. फक्त 2 लवंग ठेवण्याची योग्य जागा. हा उपाय करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य जागा. पहिला उपाय, घराच्या मंदिरात देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर 2 लवंग ठेवावे. यावेळी मनोभावाने प्रार्थना करावी, माझ्या घरात सदैव लक्ष्मीचा वास असो. दुसरा उपाय, प्रत्येक गुरुवारी किंवा शुक्रवारी सकाळी गंगाजलात 2 लवंग टाकून ती पाने घरात शिंपडावी. घरातील वातावरण शुद्ध होतं आणि नकारात्मक नष्ट होतात. तिसरा उपाय, ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी तिजोरीत एक लहान चांदीचं नाणं आणि 2 लवंग ठेवावेत. हे धनवृद्धीचं चिन्ह मानलं जातं. फक्त एकदा हा उपाय करून पहा, काही दिवसातच बदल जाणवेल. रात्रीचं शक्तिशाली लवंग उपाय. रात्री झोपण्याआधी एक दिवा लावा आणि त्यात 2 लवंग ठेवा. दिवा पश्चिम दिशेकडे लावू नका. हा उपाय लक्ष्मीचं आकर्षण करतो आणि नकारात्मक विचार दूर करतो. तसंच काही लोक हे लवंग कपूरसोबत जाळतात. यामुळे वातावरणातील नकारात्मक पण नष्ट होतात आणि मन शांत राहतं. कोणत्या दिवशी करू नये हा उपाय? प्रत्येक उपायाला वेळ असतो. लवंग उपाय शनिवारी किंवा अमावस्येला करू नये. त्या दिवशी ग्रह स्थितीत स्थिर नसत्या. तसेच हा उपाय करताना नकारात्मक विचार मनात ठेवू नका. सकारात्मक मन, श्रद्धा आणि निश्चय असेल तर परिणाम नक्की मिळतो. तर मित्रांनो, हा होता फक्त 2 लवंग ठेवण्याचा वास्तुशास्त्रातील गुपित उपाय. लवंग ही छोटी वाटली तरी तिच्या मोठ्या ऊर्जा दडलेली आहे. ती नुसतं जाळली तर घरात प्रसन्नता येते आणि धनप्राप्ती होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असो. पुढील व्हिडिओत आपण आणखी एक शक्तिशाली वास्तू उपाय घेऊन भेटू. धन्यवाद.